निरंजन आवटी युवा मंच व मॉर्निंग ग्रुप यांच्या वतीने मिरजेतील गणेश तलाव स्वच्छता अभियान राबवून निरंजन आवटी यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका युवा नगरसेवक निरंजन आवटी यांचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचे कार्यकर्त्यांनी ठरवले होते. आज पहाटेपासून कार्यकर्ते गणेश तलाव येथे हजर राहून त्यांनी झाडू, खराटा, पाट्या हाती घेऊन कार्यकर्त्यांनी गणेश तलाव येथे स्वच्छता सुरू केली. वाढदिवस म्हटलं की डॉल्बी, डिजिटल बोर्ड, खर्च अशा अनावश्यक पद्धतीला फाटा देऊन निरंजन आवटी युवा मंच व मॉर्निंग ग्रुप यांच्यातर्फे गणेश तलाव परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी सुमारे 400 कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त अभियानात सहभाग घेतला होता. गणेश तलाव येथील पाण्यात पडलेला कचरा नावेच्या साहाय्याने कार्यकर्त्यांनी काढला. यावेळी महापालिका आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे, स्वच्छता निरीक्षक कुलकर्णी यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. सुमारे 3 ट्रक कचरा गणेश तलावातून उचलण्यात आला. आगळ्या वेगळ्या पद्धतीने निरंजन आवटी यांचा वाढदिवस साजरा केल्याने गणेश तलाव स्वच्छ व सुंदर दिसत आहे.
माननीय लाडके नगरसेवक निरंजन दादा आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही स्वच्छता अभियान राबवण्याचा संकल्प केलेला आहे. नगरसेवक भरपूर आहेत, सगळ्यांचे वाढदिवस साजरे केले जातात, पण एक वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा की जेणेकरून समाजात ज्या अडचणी आहेत किंवा जे काय प्रश्न आहेत ते प्रश्न त्या वाढदिवसाच्या माध्यमातून सुटले पाहिजेत आणि नागरिक त्यातून त्यांचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीचा संकल्प आम्ही निरंजन आवटी युवा मंचच्या माध्यमातून केला आणि त्या पद्धतीनं सकाळी जवळजवळ 7-7:30 वाजल्यापासून आत्तापर्यंत जवळजवळ 150 ते 200 कार्यकर्ते आज सातत्याने इथं काम करून या स्वच्छतेचे कार्यक्रम पार पडत आहेत. आणि अशाच पद्धतीनं निरंजन दादाच्या वाढदिवसानिमित्त आणि बापूंच्या सहकार्यानं अशा वेगवेगळ्या पद्धतीनं स्वच्छता अभियान आणि वेगवेगळे कार्यक्रम जे जे आपल्या वार्डामध्ये अडचणी आहेत त्या अडचणी सोडण्याचं काम आम्ही निरंजन आवटी युवा मंचच्या माध्यमातून करतो.